राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL एवढ्या जोशमध्ये आणि एवढ्या उत्साहात ह्या गोष्टीसाठी की नरेंद्र मोदी आणि अमित शहा किंवा भारतीय जनता पार्टीने किंवा एन डी ए सरकारने केंद्रात असलेल्या खरोखर हे विरोधकांसाठी मास्टर स्ट्रोक दिलेला आहे. भारतामध्ये नरेंद्र मोदी यांच्या घोषणेनंतर C A A लागू झालेला आहे. तर ह्या गोष्टीचं खरोखर मी पहिल्यापासून सपोर्टरमध्ये होतो आणि खरंच ही गोष्ट ज्यांनी समजली किंवा ज्यांना समजून घेतली त्याच्यासाठी खूप इफेक्टिव्ह गोष्ट आहे. बाकी कायदेशीर काय गोष्टी आहेत त्या होतीलच. आता सध्या ते सुप्रीम कोर्टामध्ये जाईल आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर खरा विचार होईल आणि सुप्रीम कोर्टानंतर ते गोष्ट तो अधिनियम लागू होईल की नाही होईल तो नंतरची गोष्ट आहे. तत्पूर्वी आपण ही गोष्ट समजून घेऊया की C A A नावाची खूप सारी संभ्रमता आहे. अठरा डिसेंबर दोन हजार एकोणीस साली C A A नावाचं एक बिल पास करण्यात आलं दोन्ही सभागृहामध्ये आणि त्याच्यानंतर देशामध्ये मुस्लिम मोस्टली मुस्लिम समाजामध्ये ही गोष्ट चुकीची गैरसमज पसरवला गेला की सी ए ए आल्यानंतर मुस्लिम देशातले धोक्यात येतील आणि ह्याच्यामुळं शाहीन बाग वगैरे तुम्ही तर तुम्हाला ही गोष्ट माहिती असेल, विसरलं नसाल तर तर शाहीन बाग म्हणा किंवा देशातल्या ठिकठिकाणी मुस्लिम समाजाने आंदोलनं केली, उपोषणं केली, आक्रमकपणे दगडफेक केली, जे काय करायचं ते केलं. पण ज्याप्रमाणे अमित शहा खूप दिवसापासून बोलत होते, तुम्ही जर अमित शहाची मागच्या एक दोन महिन्यातली किंवा तीन चार महिन्यातली जर भाषणं काढली असतील ना, तर ते प्रत्येक भाषणातून ना सी ए ए बाबतची हिंट देत होते. आणि आज फायनली नरेंद्र मोदी यांनी मास्टर स्ट्रोक देऊन टाकला सी ए ए बाबत. तर हा सी ए ए नक्की कायदा काय आहे याच्याबद्दल आपण दोन मिनिटात समजून घेऊ. तुम्ही इतर गोष्टी बघितल्याच असतील, पण दोन मिनिटात मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगणार आहे की नक्की हा कायदा काय आहे. तर बघा, एकोणीसशे सत्तेचाळीस ज्या सत्तेचाळीस यावेळेला ज्यावेळेला आपला भारत देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर फाळणी पडली, त्याच्यानंतर बांगलादेशमध्ये राहणारे किंवा आपले बांगलादेश तर नंतर झाला, परंतु पाकिस्तानमध्ये वगैरे राहणारे आणि नंतर बांगलादेशमध्ये राहणारे किंवा अफगाणिस्तानमध्ये राहणारे आपले हिंदू जी लोकं होती त्या लोकांना तिकडं मायनॉरिटी असल्या कारणाने आणि तिकडे ते जे देश आहेत ते एक इस्लामिक स्टेट असल्या कारणाने तिथं राहणाऱ्या हिंदू समाजाची किंवा शीख समाजाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये कत्तल व्हायला लागली आणि मायनॉरिटीतला समाज तिथं राहण्यासाठी अजिबात सेफ फील करत नव्हता. तर ह्या गोष्टीचं एकोणीसशे बावन्न सालीच एक कायदा तयार झालेला, त्याच गोष्टीला परत एडिटिंग केलेलं, एडिट केलेलं आहे कायदा, म्हणजे आपण त्यामध्ये काय बोलू शकतो, सुधार केलेला आहे कायद्यामध्ये. आणि त्या कायद्याला पुन्हा नरेंद्र मोदी सरकारने दोन हजार एकोणीस अठरा डिसेंबर दोन हजार एकोणीसला पास करून घेतलं होतं. परंतु विरोध खूप झाला देशातून आणि त्याच्यामुळे तो कायदा होल्डवर ठेवण्यात आला होता. आणि आज त्या कायद्याचं नरेंद्र मोदी यांनी एका भाषणातून एका भाषणातून ते लागू करण्यात आला त्याच्यानंतर. तर खरोखर सांगतो, कायदा खूप सिंपल आहे. ज्या अफगाणिस्तान असेल, पाकिस्तान असेल किंवा बांगलादेश असेल, अशा देशांमधून जे मायनॉरिटीमध्ये जे समाज आहेत, मुस्लिम हिंदू समाज असेल किंवा शीख समाज असेल, तर अशा लोकांना भारतीय नागरिकत्व देणे हा हे कायद्याचं आहे. आता याच्यामुळे महा भारतात राहणाऱ्या मुस्लिमांना धोका आहे का? तर अजिबात नाही, कारण ते ऑलरेडी भारतात राहत आहेत. जर बाहेरच्या देशामध्ये बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान अशा देशांमध्ये जर एखादा मायनॉरिटीमधला समाज असेल, एक धर्म असेल, जात असेल कुठली, आणि त्या धर्मातला व्यक्ती असेल, तर खरोखर त्याच्यावरती जर अन्याय होत असेल आणि त्याला भारतामध्ये यायचं असेल तर त्या भारतामध्ये आल्यानंतर त्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व देण्याचं एवढंच या सी ए एचं आहे काम. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचं गैरसमज पसरून घेऊ नका. आता कायदेतज्ञ बा उल्हास बापट बोलत होते की असं झालं तसं झालं, ते काय त्यांचं बघा, ते नेहमी केंद्र सरकारच्या विरोधामध्येच बोलत असतात. ते कितीही बोलले की मी राजकीय बोलत नाही, पण केंद्र सरकारची कुठलीही योजना त्यांनी समजून घेतली आणि समाजाच्या हितासाठी किंवा भविष्यासाठी बोललेत असं झालेलं नाही. मी तर नेहमी त्यांना जेव्हा बघतो तेव्हा ते काही ना काही त्याच्यामध्ये काड्या करतच असतात. तर ठीक आहे, सी ए ए कायद्याबाबत बाद सी ए ए कायद्याबद्दल कुणी गैरसमज पसरून घेऊ नका, कुठल्याही मुस्लिम बांधवांनी गैरसमज पसरून घेऊ नका. तुमच्या नागरिकत्वाला धक्का लागणार नाही. तुम्ही उलट असं हे समजून घ्या की हिंदू समाज जो आहे बाहेरच्या देशामध्ये मायनॉरिटीमध्ये, आज पाकिस्तानमध्ये ठराविक बोटावरती मोजणे इतपत हिंदू समाज राहिला आहे. हां, आज जर भारतामध्ये मुस्लिम समाज फाळणीच्या वेळेला किती होता आणि आत्ता किती आहे ह्याचा आकडेवारी आकडेवारी काढली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. परंतु आज भारतामध्ये पाकिस्तानमध्ये फाळणीच्या वेळेला एकोणीसशे सत्तेचाळीसच्या वेळेला हिंदू समाज किती होता आणि आज हिंदू समाज भारत पाकिस्तानमध्ये किती आहे आणि राहिलेला पाकिस्तानमधला हिंदू समाज किती त्रास आणि यातना भोगतोय हे त्यांचे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ज्यांना यायचं आहे भारतामध्ये ते सी ए एच्या माध्यमातून त्यांना भारताची प्रतिनिधित्व नागरिकत्व मिळेल, सॉरी नागरिकत्व भारताचं मिळेल. त्याच्यामुळं बाकीच्या भारतामध्ये राहणाऱ्या लोकांनी घाबरून जायचं कारण नाही आहे. आणि कुणी तुम्हाला गैरसमज पसरवायचं काम केलं तर ते गैरस गैरसमज समजून घेऊ नका. तुम्हाला आता खूप सारे राजकारण आहे, इलेक्शन येते, त्याच्यामुळे खूप सारे डोके भडकवायची कामं होतील, परंतु असं काही नाही आहे. कुठल्याही भारतातल्या राहणाऱ्या नागरिकाचं नागरिकत्व धोक्यात येणार नाही. उलट बाहेर जे असणारे आपले सर्व धर्मातली लोकं आहेत, मोस्टली हिंदू धर्मातली लोकांवर ते अत्याचार केले जातात, तर ते लोकं आपल्या भारतामध्ये येऊन त्यांना आपल्या भारताचं नागरिकत्व देणार आहे. त्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नका. सी ए बाबत तुमची काय मत आहे, प्रतिक्रिया आहे, मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्की त्याचा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करतो आणि मी आजकाल प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतो, त्यामुळे तुम्ही तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये मला सांगा. जय शिवराय, जय मल्हार.